मिरजेतील मंगल हिंगमिरे यांना कोरोना झाला होता. त्यामुळे त्यांचे फुफ्फुस खराब झाले आहेत. त्यामुळे त्यांना 24 तास ऑक्सिजन लावावे लागते. मात्र मंगल हिंगमिरे यांची तब्येत ठीक नसताना देखील मला लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करायचं आहे असा हट्ट त्यांनी मुलांच्याकडे केला. मग सोबत ऑक्सिजन सिलेंडर घेऊन मिरजेतील मतदान केंद्रात मंगल हिंगमिरे पोहोचल्या आणि आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यामुळे मतदाना दिवशी सुट्टी आहे, एन्जॉय करू असं म्हणत काही लोक मतदान न करता ट्रिपला जातात. मात्र मिरजेतील मंगल हिंगमिरे यांनी खऱ्या अर्थाने लोकशाही बळकट करण्याचं काम स्वतःची तब्येत ठीक नसतानाही मतदानाचा हक्क बजावत केला आहे. निवडणूक आयोगाने केलेल्या आव्हानाला साथ देत सर्वांनी 100% मतदान करावे ही विनंती.
लोकशाही बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी 100% मतदान करा अशा प्रकारचं आवाहन निवडणूक आयोगानं केलं होतं आणि या आव्हानाला प्रतिसाद देण्यासाठी मिरजेतील मंगल हिंगमिरे या महिलेनं आपण पाहू शकत असाल की ऑक्सिजनवर या महिला आहेत. यांची तब्येत ठीक नाही आहे. कोविडनंतर यांच्या लंग्सला प्रॉब्लेम आला आणि त्यानंतर त्यांना कंटिन्यू या ठिकाणी 24 तास ऑक्सिजन द्यावं लागतं. तरीही त्यांचा अट्टाहास होता की काही झालं तरी मला या ठिकाणी मतदान करण्यासाठी जायचं आहे. त्यामुळे त्यांच्या दोन्ही मुलांनी येऊन या ठिकाणी त्यांना ऑक्सिजन सिलेंडर सोबत घेऊन या ठिकाणी येऊन आणि मतदान बूथमध्ये येऊन इथं मतदानाचा अधिकार बजावला आहे. आपल्याला बोलण्यासाठी ते स्वतः आहेत. मावशी, काय सांगाल? तुम्ही या ठिकाणी तुमची तब्येत ठीक नाही तरी पण मतदानाला आला आहात.
लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येक वर्षी मतदानाला येणार.
आज यावं असं का वाटलं? कारण तुमची तब्येत ठीक नाही आहे.
तर लोकशाही यावं म्हणून मतदान करण्यासाठी आलो.
मतदान करण्यासाठी.
आपल्याला बोलण्यासाठी त्यांचा मुलगा आहे. तुम्ही काय सांगाल की तब्येत ठीक नाही आहे, मात्र घरी आराम न करता, विश्रांती न करता या ठिकाणी आले, काय नेमका उद्देश काय?
तिला तेच जर तिला ॲक्च्युली कोविडनंतर लंग्स फायब्रोसिस झाला, त्यामुळे तिला कंटिन्युअसली ऑक्सिजनचा सपोर्ट लागतो. तरीसुद्धा ती कधीही म्हणजे मतदान चुकवायचं नाही, तिचं पहिल्यापासून धारणा आहे आणि ह्या आजारातसुद्धा मी त्यात कमी पडणार नाही म्हणताना ती ऑक्सिजन सकट ती मतदानाला आलेली आहे. ते असं नाही की मी ऑक्सिजन कमी आहे म्हणताना मी घरातून बाहेर पडणार नाही म्हटली. ती पहिल्यापासून त्या बाबतीत जागृत आहे, त्यामुळे ती त्या तब्येत बरी नसतानासुद्धा ती मतदानाला आलेली आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय की लोकशाही बळकट करण्यासाठी या ठिकाणी अशाच प्रकारे मतदारांनी पुढे येणं गरजेचं आहे. मतदानाचा दिवस आहे म्हणून काही लोक या ठिकाणी ट्रिपसाठी बाहेर जातात, काही लोक या ठिकाणी चुकवून सुट्टी आहे म्हणून एन्जॉय करतात. मात्र खरोखर लोकशाही बळकट करायची असेल तर आपण पाहू शकत असाल की या मावशीसारखं प्रत्येकानं 100% मतदान करण्यासाठी कोणतीही अडचण असली तरी ती अडचणीवर मात करून या ठिकाणी लोकशाही बळकट करण्यासाठी 100% मतदान केलं पाहिजे आणि निवडणूक आयोगानं जो काय आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद या ठिकाणी सर्वांनी दिला पाहिजे. कॅमेरामन दीपकसोबत मी राजेंद्र कांबळे, मिरज.